नमस्कार, मी अविनाश माने, म्युच्युअल फंड ॲडवायझर म्हणून गेली पंचवीस वर्ष मनी प्लांट्स या आमच्या संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहे. खरं तर आज अस्थिरता आहे यात शंका नाही, परंतु समस्येमध्ये संधी असते ही गोष्ट आपण जाणता आहात. त्याप्रमाणे I C I C I Prudential mutual फंडने संधी आणली आहे आपल्यासाठी quality equity fund. I C I C I Prudential quality fund हा आपल्यासाठी एक नाविन्यपूर्ण फंड गुंतवणूक योजना घेऊन येत आहे. सहा मे ते वीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये केवळ दहा रुपये प्रति युनिट या बेसिक दराने. या फंडाचं वैशिष्ट्य आपण आज पाहणार आहोत. I C I C I Prudential quality फंडाच्या रिसर्चमध्ये असं दिसून येतं की निफ्टी सामान्यपणे टी आर आय हा निफ्टी दोनशे टी आर आय हा जेव्हा सदतीस टक्के डाऊन असतो तेव्हा निफ्टी क्वालिटी इंडेक्स हा केवळ सतरा ते अठरा टक्के डाऊन असतो. याचा अर्थ असा आहे की व्हॉलॅटिलिटीमध्ये किंवा चढउतारांमध्ये स्थिर असण्याची क्षमता क्वालिटी कंपन्यांमध्ये असते. जसं वॉरन बफेट म्हणतात की शेअर्स निवडीचं माझं एकच शास्त्र आहे, ते म्हणजे क्वालिटी फंड आणि त्यांचे भाव कमी असणं, हा मी कटाक्ष पाळतो. त्यामुळे मला निश्चित परताव्याचं प्रमाण अधिक जाणवतं. ज्याप्रमाणे क्वालिटी फंडामध्ये आज अनेक वर्षांपासून दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांची दर्जा किंवा किंमत ही कमी आहे. दर्जा जास्त असला तरी किंमत कमी आहे. त्याच्यामुळे क्वालिटी फंड आज स्वस्त मिळतात. अशा वेळी गुंतवणूक करणं हा योग्य डिसिजन आहे. याचा फायदा आपल्या गुंतवणूकदारांसाठी व्हावा म्हणून एक असा portfolio I C I C I Prudential तयार करत आहे की ज्याच्यामध्ये उच्च परतावा मिळेल, कॅश फ्लो म्हणजे पैशाची तरलता जास्त असेल आणि चढउतारांना अत्यंत कमी प्रमाण त्यामध्ये दिसेल. असा क्वालिटी इंडेक्स आपण जर तपासला तर जेव्हा नि नियमित इंडेक्स निफ्टी दोनशे टी आर आय हा सतरा टक्के सी ए जी आर देतो, त्याचवेळी क्वालिटी थर्टी इंडेक्स हा अठ्ठावीस टक्क्यांपेक्षा अधिक सी ए जी आर देतो. म्हणजेच गेल्या वीस वर्षापूर्वी जर निफ्टी दोनशेमध्ये एक लाख रुपयाची गुंतवणूक केली असेल तर चौदा लाख पन्नास हजार रुपयेपर्यंतचा परतावा निफ्टी दोनशे टी आर आयनं दिलेला आहे. त्याचवेळी निफ्टी तीस क्वालिटी इंडेक्सने छत्तीस टक्क्यांचा परतावा दिलेला आहे आणि त्याप्रमाणे जर पाहिलं तर अठ्ठावीस लाख म्हणजे जवळपास सामान्य शेअर्स बाजाराच्या निफ्टीच्या दरापेक्षा डबल रक्कम म्हणजे जास्तीत जास्त वीस वर्षांमध्ये परतावा दिल्याचं आपण पाहत आहोत. याचा अर्थ अस्थिरतेमध्ये स्थिर परताव्याचं प्रमाण हे क्वालिटी इंडेक्समध्ये असतं. आज जग जे आहे ते क्वा प्रॉफिट ॲट एनी कॉस्ट या तत्वापासून बाजूला जाऊन तरलता आणि रिलायबिलिटी या दोन गोष्टींकडे झुकत आहे. याचा परिणाम क्वालिटी इंडेक्स या सगळ्या गोष्टींचा नक्कीच मागोवा घेत आहे. क्वालिटी इंडेक्समध्ये आपण पुन्हा जर व्यवस्थित पाहिलं तर कॅपिंगचं प्रमाण तिथं नाही आहे. जे I C I C I Prudential mutual फंडने I C I C I Prudential quality fund या फंडामध्ये कोणत्याही प्रकारचे cap, large cap, small cap, mid cap असं बंधन पाळलेलं नाही. त्याचबरोबर सेक्टरल गुंतवणूक, क्षेत्रीय गुंतवणुकीचंही बंधन पाळलेलं नाही. क्षेत्रीय गुंतवणूकमध्ये सुद्धा काय होतं, बऱ्याचदा चढ उतारांना आपल्याला सामोरे जावं लागतं आणि त्यामुळे कोणतेही बंधनं न पाळता व्यापक स्वरूपात सर्वसमावेशक संमिश्र अशा पद्धतीची गुंतवणूक या क्वालिटी फंडच्या माध्यमातून होणार आहे आणि याचा परिणाम गुंतवणूकदारांना स्थिर परतावा दिला जाणार आहे, तरलता दिली जाणार आहे आणि चढ उतारांचा परिणाम फारच कमी दिसणार आहे. फक्त ज्यांना पाच वर्षापेक्षा अधिकची गुंतवणूक करायची आहे अशा गुंतवणूकदारांसाठी ही योजना अत्यंत चांगली आहे, कारण रिसर्च आणि डेव्हलपमेंट यासाठीचा कालावधी हा वेगळ्या पद्धतीच्या स्ट्रॅटेजीमुळे हा वाढत आहे. साधारण टॉप डाऊन आणि बॉटम अप या दोन कन्सेप्ट परस्पर विरोधाच्या कन्सेप्ट आहेत, यांचा वापर या क्वालिटी फंडमध्ये केला जाणार आहे. इथे सा जवळपास सहाशे स्टॉक्स तपासले गेलेले आहेत, त्यापैकी दोनशे पन्नास स्टॉकची निवड करण्यात आलेली आहे आणि प्रत्यक्षात चाळीस ते पन्नास स्टॉकमध्येच पैसे गुंतवणूक केले जाणार आहे. म्हणजे सहाशे पैकी चाळीस ते पन्नास क्वालिटी स्टॉक आपल्याला उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याच्यामध्ये सेक्टर बंधन असणार नाही, कॅपिटलचं बंधन असणार नाही. त्यामुळे कोणत्याही सेक्टरमधला कोणतीही कंपनी जी ग्रोथ देऊ शकेल, ज्याची क्वालिटी चांगली दिसेल असा रिसर्च यांच्याकडे पूर्ण असून I C I C I Prudential quality equity fund हा आपल्याला निश्चितच चांगला परतावा देईल. त्यासाठी आपण याची निश्चितच निवड करा. धन्यवाद.